सोन्याच्या दुकानात चोरी करणाऱ्या कामगार व त्याच्या साथीदारांना चोवीस तासात पुण्यातील फरासखाना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पाहुयात.
अजून फॅमिली मेंबर्स जे आहे ते इन्व्हॉल्ड होते. यामध्ये त्यांनी ते दुकान मालकाचा जे विश्वासू आहे, ज्याच्याकडे दुकानाची चाबी होती, झोपलेली अवस्थामध्ये त्याची खिशातून त्याचे जे बॅग होता त्याच्या सॅकमधून चाबी जे आहे किल्ली चोरून नेली आणि त्याच्याकडे राहण्यासाठी एका रूममध्ये होते, त्यामुळे ते तिकडून काढून गेले आणि दुकानीत जाऊन त्यांनी त्या ठिकाणाहून अंदाजन साडेचार किलो ते पाच किलो जे सोनं आहे ते चोरी केला आणि त्याचबरोबर दहा लाख रुपये रोख रक्कम ही सुद्धा चोरी करून गेले. आणि इथून चोरी केल्यानंतर ते त्यामधून एक आरोपी जे आहे तो कोल्हापूरला गेला आणि बाकीचे जे दोन आरोपी आहे ते सांगली जिल्ह्यात जत तालुका या ठिकाणी एक कारंडेवाडी गाव आहे त्या ठिकाणी गेले. फिर्यादीने ज्यावेळी फिर्याद दिली त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. चोरीचा चोरीचा गुन्हा दाखल केल्यानंतर, कारण हा प्रकरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रक्कम आणि मुद्देमाल गेला होता, वरिष्ठाला सूचना देण्यात आली होती. तर पुणे शहराचे माननीय पोलीस आयुक्त Shri Ritesh Kumarji, joint C P sir Gokhale sir, त्याचबरोबर वेस्ट रिजनचे additional C P sir Praveen Kumar Patil sir आणि आम्ही सगळ्यांनी जे टीम आहे ते तयार केली. एक विशेष टीम जे फरासखाना पोलीस स्टेशनची डी बीची टीम, त्यामध्ये श्री गायकवाड आणि मोकाशी आणि त्याचे टीमचे अंमलदार होते. त्याचबरोबर पुणे शहराची गुन्हे शाखा आहे त्याचे युनिट वनचे श्री सबीर सय्यदजी ते पी I in-charge आहे, त्यांनी सुद्धा एक टीम तयार केली. हा दोघे टीमने एकामेकासोबत समन्वय साधून वेगवेगळी दोन वेगवेगळी डायरेक्शनला जाऊन एक टीम आमची जत तालुक्यात गेली आणि एक टीम कोल्हापूरला गेली आणि त्या ठिकाणी जाऊन ते आरोपीला सापडले आणि आरोपीला सापडल्यानंतर त्याचे इंटरोगेशनमध्ये रिकव्हरीची जे प्रोसेस आहे ते राबवण्यात आली आणि ह्या रिकव्हरीमध्ये सध्यापर्यंत साडेतीन किलो सोनं आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गेलेली दहा लाख रोख रक्कम त्यामधून नऊ लाख तेहत्तर हजार रुपये सुद्धा जप्त करण्यात आलेले आहे. हा जे टीम होती दोघे, त्यामध्ये क्राईम ब्रांचचे सिनियर ऑफिसर्सने त्याचा मार्गदर्शन केला. तसेच ए सी पी धुमाल साहेब, सिनियर पी I Chodappa साहेब आणि क्राईम पी I Jagtap साहेब त्यांनी आपली आपली टीमचे वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि ते जी टीम आहे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे गुन्हा उघडकीस आणला आहे. पुढचा तपास चालू आहे. आमचा प्रयत्न आहे की या गुन्ह्यात जास्त ते जास्त रिकव्हरी होईल. आणि विशेष करून यामध्ये सांगली जिल्हा पोलीसने या गुन्ह्यात खूप मदत केली. आम्ही सांगली जिल्ह्याचे एस पी साहेब श्री बसवराज तेली साहेबाला विनंती केली की कारण ह्यांनी जे मुद्देमाल होय ते शेतात लपवून दिला होता वेगवेगळ्या ठिकाणी, थोडा थोडा करून शंभर ग्राम दोनशे ग्राम करून असा केळीचे शेतामध्ये, दुसरे शेतामध्ये, पाण्याचे पाईपमध्ये टाकला होता. त्यासाठी एक मेटल डिटेक्टरची गरज होती. तर आमची विनंतीवर श्री तेली साहेब एस पी सांगली यांनी आपली बी डी डी एसची टीम जी होती त्यांना मेटल डिटेक्टर देऊन उमदी ज्यात या ठिकाणी पाठवला आणि त्यांनी खूप सहकार्य केलं. यामुळे हा गुन्ह्यात रिकव्हरी करण्यात आलेली आहे. पुढचा तपास चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.